नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, बी एम एसची दोन हजार पंचवीसची यादी लागलेली आहे, आपल्यासमोर पी डी एफ आहे. याची रिपोर्टिंग डेट आहे सतरा नऊ दोन हजार पंचवीस, लास्ट डेट आहे आपली. तर या यादीनुसार कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेले आहे, तर त्याचा कट ऑफ किती आलेला आहे ते आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर या यादीनुसार आपण बी एम एसचा जो कट ऑफ काढलेला आहे तो तुम्हाला कॅटेगरी वाईज आता सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बी एम एस राऊंड वनचा कट ऑफ किती आलेला आहे तो आता आपण बघणार आहे. नीट दोन हजार पंचवीसमध्ये बी एम एसची फर्स्ट राऊंडची यादी लागलेली आहे आणि कॅटेगरीनुसार कट ऑफ किती आला, तर सर्वप्रथम एस सी कॅटेगरीचा बघा तीनशे सव्वीस वरती विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरीचा दोनशे पंचावन्नवरती विद्यार्थी लागलेला आहे. त्यानंतर व्ही जे एचं बघितलं आपण तर तीनशे तेहतीसवर विद्यार्थी लागलेला आहे. एन टी बीचं ब बघा तीनशे बत्तीसवर लागलेला आहे विद्यार्थी. ई डब्ल्यू एस कॅटेगरी जर बघितली तर तीनशे सदोतीसवर लागलेला आहे. एन टी सी कॅटेगरीचा तीनशे एकतीसवर विद्यार्थी लागलेला आहे. ओ बी सी बघितला आपण तर तीनशे एकतीस. त्यानंतर आहे S C B C, S C B सीचा तीनशे सत्तावीसवरती लागलेला आहे. एन टी डी कॅटेगरीचा तीनशे बत्तीसला लागलेला आहे आणि ओपन कॅटेगरीचा जर बघितलं आपण तर तीनशे सदोतीसला लागलेला आहे. तर अशा प्रकारे हे कॅटेगरी वाईज हे विद्यार्थी लागलेले आहेत. तर आपला प्रश्न आहे की यानंतर आपला कट ऑफ किती कमी होणार आहे. तर साधारणतः थर्ड राऊंडपर्यंत आपण जर बघितलं तर तीनशेच्या आसपास किंवा दोनशे पंच्याण्णव ते तीनशेच्या दरम्यान हार्डली दोनशे नव्वद दोनशे नव्वदपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना गुण आहेत त्यांनी शेवटच्या राऊंडपर्यंत वेट करायचा आहे, ते विद्यार्थी लागू शकतात. आणि त्याच्या खालच्या विद्यार्थ्यांनी मात्र बी एच एम एसचा विचार करायला हरकत नाही. बी एच एम एसचा सुद्धा कट ऑफ मी तुम्हाला आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. I Q कोट्याचा सुद्धा कट ऑफ देणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.